काही सुधारणा करून तुम्ही त्यांना लगेच पाठवणार होतात आज. अर्थात आपलं तर चोपन्न लाख नोंदीविषयीच आपण ठाम आहोत. दोन दिवसात हे होणं शक्य आहे का सरकारकडून आता आज आणि उद्या?
नाही नाही, सुधारणा सुधारणा या नावाखाली मराठा समाजात आमच्यात गैरसमज पसरायला नको. सुधारणा फिधारणा काही नाही आहे. दीड महिन्यापूर्वीच व्याख्या दिलेली तीच व्याख्या आत्तापर्यंत चालली. फक्त वेळ काढून न्यायचा आहे आणि मराठा समाजाला वेड्यात काढायचं आहे. आरक्षणाच्या नोंदी सापडलेल्या असतानाही मराठ्यांना आरक्षण द्यायचं नाही आणि ड्राफ्टच्या दुरुस्तीखाली दुरुस्तीच्या नावाखाली नावाखाली वेळ मारून न्यायचा आहे, एवढंच काम सुरू आहे. ते काय नवीन दिलेलं नाही व्याख्या. तेवीस डिसेंबरला बीडला पण दिलेली आहे त्यांच्याकडं व्याख्या, त्याच्या अगोदर हॉस्पिटलला संभाजीनगरला असतानाही दिलेली आहे. काल चार दिवसापासून तीच देणं चालू आहे. फक्त आपण ज्या चार ओळी दिल्या त्या तीन ओळी दिल्या, त्या तीन ओळीतल्या अर्ध्या अर्ध्या ओळी घ्यायच्या आणि अर्ध्या सोडून द्यायच्या, ही प्रकार सुरू आहे. त्यामुळं आपण सांगतो तुम्ही ते पूर्ण घ्या आणि त्याला ते दुरुस्ती नाव देतात आणि माघारी जातात आणि वेळ मारून नेतात, बाकी काही नाही आहे. त्या ड्राफ्टपेक्षा तो आदेश तर महत्त्वाचाच आहे, ते अध्यादेश पण महत्त्वाचाच आहे, परंतु ज्या नोंदी महत्त्वाच्या आहेत त्याच्यावरती आधी बोला. चोपन्न लाख नोंदी ज्या मिळाल्या त्या सगळ्या मराठ्यांच्या बांधवांना, त्या लेकरांना ते पहिले प्रमाणपत्र द्या, त्यांचं कल्याण होणार आहे. आणि त्यांच्या परिवाराला सुद्धा लगेच द्या, त्यांचं त्याच्यात कल्याण होणार आहे. आणि मग सगळ्या सोयऱ्यांचा जो ड्राफ्ट आहे दुरुस्ती दुरुस्तीच्या नावाखाली वेळ मारून चालला आहे तो नंतर अध्यादेश काढा. तुम्ही अगोदर उलटं चालवलं इकडं सगळं. त्यामुळं नोंदी महत्त्वाच्या आहेत, नोंदी सापडीनं सुद्धा आणखीन महत्त्वाच्या आहेत, समितीनं सुद्धा आणखीन काम करणं महत्त्वाचं आहे. तेवीस डिसेंबरपासून आज एकोणीस जानेवारीपर्यंत समितीनं किती काम केलं आहे हे सुद्धा महत्त्वाचं आहे. समिती त्यांनी रद्द न करता तिला काम बघायचं सांगितलं, तिला नोंदी शोधायच्या सांगितलं, तिने किती शोधल्यात या महिन्यात? मग आता पहिल्या चोपन्न लाख येतात, आता किती झाल्यात? का चोपन्न लाखाचे आहेत, समितीनं काहीच नाही केलं महिन्यात. समिती कायमस्वरूपी सुरू ठेवून त्या नोंदी तर शोधात, पण चोपन्न लाखला आधी द्या. ते ड्राफ्ट हे सगळं सुधार सुधारणा आहे, दुरुस्ती काही नाही आहे, फक्त ते बहाणेबाजी.
जरांगे पाटील, सर्वेक्षण होणार आहे तेवीस तारखेपासून समाजाचं, त्याच्यावर तुमचं काय मत आहे?
नाही, सर्वच ओपन कॅटेगरीतल्या. हां.
नाही, चांगली गोष्ट आहे ना, ते व्हायलाच पाहिजे. आम्ही नाकारलेलं नाही आहे, सुप्रीम कोर्टातलं आरक्षण नाकारलेलं नाही आहे, त्यांनी अहवाल देणंही गरजेचं आहे, परंतु ते टिकणार हे का, त्याला आमचा कधी विरोध नाही. क्युरिटी पिटिशन या आंदोलनामुळं दाखल केली, सरकार म्हणलं आहे आणि त्याचं श्रेय कोणाला घ्यायचं त्याला घ्या, आम्हाला त्याचं मत नाही आहे. मराठ्यांना हेही आरक्षण मिळावं, राहिलेल्या मराठ्यांना तेही मिळावं, सगळंच मराठ्यांचं आहे, परंतु ते टिकणार हे का नसता जे जे अवलंबून आहे त्याच्यावरती की आम्हाला ते आरक्षण मिळणार आहे सुप्रीम कोर्टातलं, आणि ते जर रद्द पुन्हा झालं तर जे ते आरक्षणाची वाट बघतात त्यांच्या पोराचं वाटोळच होणार आहे. जे मराठा समाज त्या आरक्षणाची वाट बघतोय ते जर आरक्षण पुन्हा एकदा टिकलं नाही, अहवाल पुन्हा एकदा मागासिद्ध झालेला गेला नाही, ज्या त्रुटी गायकवाड आयोगाच्या भरायच्या सांगितल्या होत्या त्या जर व्यवस्थितरित्या भरल्या नाही आणि ती हिअरिंग जर ओपन कोर्टात आली नाही तर पुन्हा जे मराठी त्या आरक्षणाची वाट बघते त्यांच्या पोरांचं तीन तीन चार चार पिढ्याचं कायमचं वाटोळं होणार. त्यासाठी ते टिकणार आहे का हे स्पष्टीकरण सरकारला विचारलं, सरकारनं सांगितलं नाही. पण मराठ्यांच्या जर ओबीसी नोंदी सापडल्या तर सगळाच महाराष्ट्रातला सरसकट मराठा ओबीसीमध्ये घ्या, याच्यावरच आम्ही ठाम आहे.
अच्छा, तुम्ही तुम्हाला जो ड्राफ्ट दिला आहे तर ते वाचन तुम्ही केलं आहे का? नेमकं तुम्ही कसं उत्तर देणार, फोनद्वारे देणार किंवा शिष्टमंडळ इथं येणार आहे पुन्हा?
एवढा मोठा तोडगा काढायचा, राज्य लेव्हलचं आंदोलन आहे, कुठं फोनावरून कुठं व्हॉट्सअपवर खे खेळून असले मुद्दे मिटत असतात का? नाही, याच्यात मुख्यमंत्री साहेबांना, देवेंद्र फडणवीस साहेबांना जाणीवपूर्वक लक्ष घातलं पाहिजे, हे मी प्रामाणिकपणाने सांगतो. याच्यात लक्ष देवेंद्र फडणवीस साहेबांनी जास्तीचं घालणं लय गरजेचं आहे. आता आता ते माहीत नाही मला, त्यांनी लक्ष घालणं गरजेचं आहे आता, कारण हे करोडोचा मॉब मुंबईकडे निघाला, त्यांनी याच्यात लक्ष घालणं खूप गरजेचं आहे.
म्हणजे ते लक्ष घालत नाही असं म्हणणं आहे तुमचं?
याच्यात शांततेनं तोडगा काढणं आणि या निर्णयाच्या प्रक्रियेपर्यंत येणं हे देवेंद्र फडणवीस साहेबांनी मनापासून लक्ष घालणं गरजेचं आहे याच्यात, कारण याच्यात जर लक्ष घातलं तर हे तोडगा निघतोय, नसता आम्ही मात्र थांबत नाहीत आता. कारण
दादा, ड्राफ्ट दिल्यानंतर पुन्हा तुमच्याशी काही आज संपर्क झालाय का?
त्या ड्राफ्टचा विषयच नाही आमच्या डोक्यात. आमच्या डोक्यात छप्पन लाख नोंदी आहेत, त्या का दिल्या नाहीत, समितीने या महिन्यात किती काम केलं, ज्यांचे चोपन्न लाख नोंदी सापडल्या त्यांच्या परिवाराला दिलं आहे का, हे महत्त्वाचं आहे. तो ड्राफ्ट दुरुस्तच आहे, दुरुस्त नाही आहे, फक्त ते सांगायचं आहे दुरुस्तीसाठी वेळ गेला, दुरुस्तीसाठी वेळ गेला. आणि पाठीमागच्या तीन महिन्यात काय केलं मग? हे ही बा ही मा मराठ्यांची फसवणूक आहे आणि मी मराठ्यांची फसवणूक नाही होऊ देत, मी मराठ्यांची फसवणूक होऊ देणार नाही. नुसता जर तो कागद घेतला असता मी जर म्हणलं असतो झाली मागणी मानता समाजाचं उद्या वाटलं होत होतं, उद्या समाजाला घेतलं, सगळे सोयऱ्यांचा आदेश आदेश निघाला आणि मराठ्याला म्हणलं असतं हा निघाला, ते कागद आमच्या हातात राहिला असता, कोणत्या सगळ्या सोयऱ्याला प्रमाणपत्र मिळालं असतं? एका बी नाही. म्हणजे मी वाटलो करायचं मराठ्यांचं, मराठ्यांच्या हिताचाच प्रश्न आहे. जेव्हा चोपन्न लाख मिळतील तेव्हा सगळ्या सोयऱ्यांचा फायदा होईल. आधी चोपन्न लाख द्या, मग सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेश. काय दुरुस्ती फिरुस्ती सगळ्या दुरुस्ती आहेत, बहाणेबाजी. माझी मनापासून पुन्हा एकदा विनंती, एकनाथ शिंदे साहेबांनी फडणवीस साहेबांनी याच्यात मनापासून लक्ष घातलं पाहिजे. आता तुम्ही आता हे आंदोलन सहज घेऊन शांत राहू नका, तुम्ही मनापासून याच्यात लक्ष घालून याचा तातडीनं तोडगा काढून शपथपत्र सगळ्या सोयऱ्यांचे घेऊन अगोदर चोपन्न लाख लोकांना प्रमाणपत्र द्या, त्या आधारावर शपथपत्र घ्या सोयऱ्यांचे आणि दणादण सगळे मराठ्यांचं आहे त्या हक्काचं आरक्षण देऊन टाका.
सरकार सरकार तुम्हाला का?
हे आमचं सरळ सरळ आज सरकारला, शिंदे साहेबाला आणि फडणवीस साहेबाला म्हणणं आहे.